पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
प्लॉटवर डोळा ठेवून असलेल्या व्यक्तीला ढोल ठेवण्यास मज्जाव केल्याने टोळक्याने धारदार शस्त्राने कुटुंबावर हल्ला केला. या घटनेत एकाचा मृत्यू झाला तर दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना सिडको N6 येथील संभाजी कॉलनीमध्ये दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेने छत्रपती संभाजीनगरमध्ये खळबळ उडाली आहे. प्रमोद पाडसवान, वयवर्ष 38, राहणार संभाजी कॉलनी असे मयत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. रमेश पाडसवान आणि रुद्र पाडसवान हे गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी अधिक माहिती अशी की पाडसवान कुटुंब हे सिडको N6 भागातील संभाजी कॉलनीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून राहतं. त्यांच्या घराशेजारी किराणा दुकान आहे. घराच्या समोर त्यांनी एक मोकळा भूखंड सिडकोकडून विकत घेतला होता. मात्र याच भूखंडावर निमोणे कुटुंबाचा डोळा होता. काही दिवसापासून निमोणे कुटुंबाने या प्लॉटवर अतिक्रमण करायला सुरुवात केली. पाडसवान कुटुंबाने निमोणे यांना तीव्र विरोध केला. यामुळे निमोणे कुटुंबाने पाडसवान कुटुंबाला त्रास द्यायला सुरुवात केली. वाद होऊ नये आणि आपली जागा आपलीच राहावी यामुळे पाडसवान कुटुंबाने मोकळ्या भूखंडावर बांधकाम करण्यासाठी साहित्य आणले. कामाला सुरुवात देखील केली होती. मात्र यावेळी निमोणे कुटुंबाने याच भूखंडावर शेड बांधायला सुरुवात केली. सण उत्सवाच्या दिवसामध्ये वाद नको म्हणून काही नागरिकांनी यात मध्यस्थी केली. मात्र पाडसवान कुटुंबासोबत कायम खुमखुमी असलेल्या काशीनाथ नेमोने तसेच ज्ञानेश्वर निमोने आणि सौरभ निमोने व गौरव निमोने यांनी पाडसवान कुटुंबावर चाकूने हल्ला केला. यात प्रमोद पाडसवान, रमेश पाडसवान आणि रुद्र पाडसवान हे तिघे गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान प्रमोद पाडसवान यांचा मृत्यू झाला. तर त्यांचे वडील आणि मुलगा हे गंभीर जखमी असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ आरोपींना अटक केली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.